नमस्कार, आजची रेसिपी आहे मूगडाळीचा ढोकळा. ढोकळा तयार करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी पोहे, अर्धी वाटी रवा, एक वाटी भिजवलेली मुगाची डाळ आणि त्याचबरोबर एक वाटी दही घेतलेला आहे. पाणी न घालता मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीचं बॅटर तयार करायचं आहे. तयार केलेलं बॅटर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला या बॅटरमध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. हिरवी मिरची आणि अद्रकची एक चम्मच पेस्ट घालायची आहे. मिक्स करायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटे बॅटर व्यवस्थित फेटायचं आहे. त्यामुळे बॅटर छान फ्लफी तयार होते. दुसरीकडे ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा तयार करणार आहोत त्या भांड्याला तेल लावायचं आहे. तेल लावून झालेलं आहे. गॅसवरती पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपल्याला या बॅटरमध्ये एक चम्मच तेल घालायचं आहे आणि एक पॉकेट इनो घालायचा आहे. चम्मचने छान मिक्स करायचं आहे. आणि लगेचच आपल्याला बॅटर भांड्यामध्ये घालायचं आहे. बॅटर व्यवस्थित सेट करायचं आहे आणि बॅटरवरती थोडंसं मिरची पावडर स्प्रिंकल करायचं आहे. बॅटर शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. सुरुवातीचे पाच मिनिटे मोठ्या गॅसवरती आणि नंतर दहा मिनिटे मीडियम गॅसवरती ढोकळा शिजण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. पंधरा मिनिटानंतर झाकण काढलेलं आहे. ढोकळा व्यवस्थित शिजलेला आहे की नाही हे आपल्याला चेक करायचं आहे. तर इथे ढोकळा छान शिजलेला आहे.
काढलेला आहे आणि थंड होण्यासाठी ठेवलेला आहे. तर आता आपण तडका तयार करणार आहोत. पॅनमध्ये दोन चम्मच तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर एक चम्मच मोहरी घातलेली आहे. नऊ ते दहा कढीपत्त्याची पानं आणि त्याचबरोबर हिरवी मिरची घातलेली आहे. तर इथे तडका तयार झालेला आहे आणि ढोकळासुद्धा थंड झालेला आहे. ढोकळ्यावरती थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. ढोकळ्यामध्ये चाकू घातल्यानंतर तुम्ही बघू शकता किती स्पंजी असा ढोकळा तयार झालेला आहे. तर इथे ढोकळ्याचे पीसेस तयार झालेले आहेत. ढोकळ्यावरती तयार केलेला तडका घातलेला आहे. सर्व बाजूंनी छान व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. आणि आता मी हे ढोकळ्याचे पीसेस प्लेटमध्ये सर्व करणार आहे. तर तुम्हीसुद्धा मुगडाळीच्या ढोकळ्याची रेसिपी नक्की ट्राय करा. चवीला अप्रतिम असा ढोकळा तयार होतो. तर ही ढोकळ्याची रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.